धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. शिंदखेडा तालुक्यातील पाण्यातून विषबाधा झालेल्या शेतमजुरांच्या मदतीला धावल्या खासदार शोभा बच्छाव. शिंदखेडा उपजिल्हा रुग्णालय येथे रात्री 10 वाजता भेट देऊन केली आपुलकीने विचारपूस. शिंदखेडा तालुक्यातील पाटण येथील 29 शेतमजुरांना विषबाधा झाली होती. त्या शेतमजुरांची माजी मंत्री तथा खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी शिंदखेडा ग्रामीण रुग्णालय येथे जाऊन विचारपूस करत त्यांना धीर दिला आहे. शिंदखेडा तालुक्यातील चिरणे गावात पाटण महादेव भिलाटीतील कपाशी निंदणीसाठी 29 महिला व पुरुष गेले होते. मात्र तेथे शेतीतील ड्रममधील दूषित पाणी पिल्याने त्यांना घरी परत येत असताना उलट्या होऊन श्वास घ्यायला त्रास सुरू झाला. त्यांना तातडीने शिंदखेडा उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आले. या घटनेची माहिती रात्री उशिरा मिळताच धुळे लोकसभेच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी रुग्णालयात धाव घेत शेतमजुरांची आपुलकीने विचारपूस केली व त्यांना काळजी घेण्याची सूचना केली. तसेच रुग्णालयातील संबंधित डॉक्टरांना योग्य ते उपचार करावे अशा सूचना व आदेश दिलेत. या सर्वांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर डॉक्टर भूषण काटे हे उपचार करत आहेत. यावेळी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, दिनेश बच्छाव, राहुल पाटोळे, परीक्षित देशमुख यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासेलची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेव्हल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9881730311. पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.